पेठ वडगावात स्वर्गीय विजयसिंह यादव यांच्या पुण्यतिथीदिनी विविध स्तरातून अभिवादन. पेठ वडगाव येथील रौप्य महोत्सवी नगराध्यक्ष स्वर्गीय विजयसिंह यादव यांच्या पुण्यतिथीदिनी विविध स्तरातून अभिवादन करण्यात आले. एस टी बस स्थानक परिसरातील स्वर्गीय विजयसिंह यादव यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मान्यवरांनी अभिवादन केले. त्यानंतर यादववाडा येथे ऋतुराज चिंगळे यांना विजयरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी यादव आघाडीच्या नेत्या माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ म्हणाल्या, चिंगळे यांनी जिद्द, अपार कष्टाच्या जोरावर चार्टर्ड अकाउंट ही पदवी प्राप्त केली. मुंबईसारख्या मोठ्या शहरात आपला व्यवसाय वृद्धिंगत केला आहे. चिंगळे यांनी वडगाव शहराच्या विकासासाठी योगदान द्यावे. चार्टर्ड अकाउंटंट ऋतुराज चिंगळे म्हणाले, विजयसिंह यादव प्रतिष्ठानाच्या वतीने करण्यात आलेला माझा सन्मान हा घरचा व आपुलकीचा आहे. यावेळी भक्ती व भावगीताचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, सुनील हुक्केरी, कार्यवाहक अभिजित गायकवाड, युवा नेते गुरुप्रसाद यादव, रणजित यादव, अभिजित पोळ, अमोल हुक्केरी, राजेंद्र देवस्थळी, संदीप पाटील, सचिन चव्हाण, जवाहर सलगर, बंडखोर सेनेचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे, राजाराम यादव, चंद्रकांत नेर्लेकर, राजवर्धन पाटील, विजय अपराध, विजय पन्हाळकर, सागर सावंत, जय भवानी पतसंस्था चेअरमन विलास सणगर, शेलार सूर्यवंशी, शरद पाटील, सुभाष पाटील, राजकुमार पोळ, प्रवीण पाटील, उर्मिला उंडाळे, परवीन फकीर, संगीता मिरजकर, प्राचार्य डॉक्टर अशोक चव्हाण, डॉक्टर सरदार जाधव, प्राचार्य अविनाश पाटील, उपप्राचार्य किरण कोळी, मुख्याध्यापिका आनंदी माने, श्रुती महाजन, प्राचार्य अस्मिता पाटील तसेच विजयसिंह यादव प्रतिष्ठान, कल्याणी सखी मंचच्या पदाधिकारी, यादव आघाडीचे कार्यकर्ते, विविध शैक्षणिक, सामाजिक, सहकारी संस्था, व्यापारी, तरुण मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
ह्या पेठ वडगावचा भाग्यविधाता फक्त एकच, ह्या पेठ वडगावचा राजा फक्त एकच, आणि तो म्हणजे कैलासवासी विजयसिंग यादव साहेब, ज्यानं माणसाच्या मनावरती राज्य केलं.
आपण वडगावचे एक रत्न आहात, म्हणूनच माननीय ऋतुराज चिंगळे साहेबांना विजयरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे.
आत्तापर्यंत खूप ठिकाणी काही लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने सन्मान केला, पण आपल्या स्वतःच्या मातृभूमीने आणि आपल्या स्वतःच्या आईने केलेला सन्मान हा सर्वार्थाने कधीही स्पेशलच असतो आणि विशेष असतो.
ज्या माणसानं खुळ्यासारखं प्रेम ह्या वडगाववरती केलं, त्यांचं आयुष्य म्हणजे त्यांच्या घरच्यांच्या पेक्षा जास्त म्हणजे फक्त आणि फक्त पेठ वडगावची जनता.